विक्रम क्रमाने
293 प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी
आता शिवसेना, नंतर तुम्ही नक्की
आज खरं म्हणजे राज्य शासनाचं शेतकरी विरोधी धोरण याच्यावरतीच प्रामुख्याने मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघ पुरंदर तालुक्यातून, ज्या तालुक्यातून मी येतो, दुष्काळ सदृश परिस्थिती, अतिशय भीषण अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आहे.
आता बंद करायचं का? थांबवलं.
मी काल सुद्धा या विषयावरती बोललो होतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत दुष्काळावरती जनावरांच्या चाऱ्यासाठी टँकरची जी मागणी आहे त्याच्यासाठी परिपूर्ण टँकर, पाणी आणण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जवळपास 20 किलोमीटरवरतून पाणी भरावं लागणारे अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
उद्या उद्याची असते उद्या.
आणि या दुष्काळावरती सरकारने अजूनपर्यंत कुठलीही ठोस भूमिका त्या ठिकाणी मांडलेली नाहीये आणि त्यामुळे अक्षरशः शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, आज माझा भाग जो येतो तो मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत. आज अंजीर, सीताफळ अशा वेगवेगळ्या, त्याचप्रमाणे अनेक कांद्याची पिकं ही आमच्या भागामध्ये असणारं पुरंदर उपसा योजना ज्याचा दुरुस्तीचं काम चालू होतं आणि गेले एक महिना ती योजना त्या ठिकाणी मोटार खराब नादुरुस्तीमुळे त्या ठिकाणी बंद होती. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचं की अनेक फळबागा ह्या लिटरली म्हणजे मोठ्या प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याचं झालंय आणि त्याच्यासाठी फळबागांना फळपिकांच्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अनुदान शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध केलं पाहिजे. असं जर झालं नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाहीत, परंतु आज खऱ्या अर्थाने फळबागांमध्ये आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक सर्वसामान्य शेतकऱ्यांनी केल्यामुळे त्या ठिकाणी कर्जबाजारी होण्याची परिस्थिती आज त्या ठिकाणी माझ्या पुरंदर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यावरती त्या ठिकाणी आलेली आहे. हीच परिस्थिती दुधाच्या बाबतीमध्ये आहे. 5 रुपयाचं अनुदान देऊ केलेलं आहे, परंतु शाश्वतता त्या ठिकाणी दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये नाहीये. आज अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मला विनंती करायची आपल्या माध्यमातून सरकारला की आज जर बघायला गेलं अंत्योदयमधनं आपण साडीचं वाटप करतो आहोत, परंतु साडीबरोबर मला वाटतंय सरकारने त्या ठिकाणी जनावरांच्या खाद्यासाठी सुद्धा, जसं आपण माणसांच्यासाठी प्रत्येक कुटुंब प्रति व्यक्ती काही ठराविक किलो खाद्य, त्या ठराविक किलो अन्न, तांदूळ असेल, गहू असेल, साखर असेल, ह्या अन्न देतो, त्याप्रमाणेच जनावरांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी रेशनच्या माध्यमातून, राशनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंत्योदयमधनं त्या ठिकाणी जनावरांच्यासाठी ते खाद्य उपलब्ध करावं ही मला या ठिकाणी सरकारला सांगायचंय.
येऊ शकतो. 5 मिनिटं बोलत 5 मिनिटं बोलले. नेक्स्ट.
कारण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातला आणि पुरंदर तालुक्यातला आणि हवेली तालुक्यातला शेतकरी त्या ठिकाणी भयानक अवस्थेमध्ये आहे. त्वरेने दुष्काळाच्या बाबतीमध्ये जो माझा तालुका आहे किंवा जे तालुके महाराष्ट्रातले 40 तालुके आहेत त्यांच्याबाबत लगेचच्या लगेच त्वरेने त्या ठिकाणी निर्णय घेऊन ते रिलीफ खरं म्हणजे सरकारने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आज जर अध्यक्ष महोदय त्याचबरोबर बघायला गेलं तर सायबर बुलिंग, सायबर क्राईमचे गुन्हे हे केवळ आता शहरापुरते मर्यादित राहिले नाहीयेत, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हे गुन्हे घडायला लागलेत. ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसांना याच्यावरती काय करायचं, कशा प्रकारे गुन्हा दाखल करायचा, त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा याची सुद्धा माहिती नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यावरती निश्चितपणे काहीतरी हे कसं थोपवायचं हे मला वाटतं सरकारने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आज पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती ड्रगचं कार्टल त्या ठिकाणी सापडलं. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी ओळख होती, परंतु आज खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर तरुण मुलं त्या ठिकाणी रस्त्यावरती पडलेले आपण बघतोय. तुम्ही आम्ही सगळ्यांनीच फेसबुकवरती व्हिडिओ बघितलाय, परंतु असे कितीतरी प्रकार शाळा कॉलेजेसच्या बाहेर त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि हा प्रकार हा पुणे शहराबरोबर ग्रामीण भागाकडे सुद्धा त्या ठिकाणी वाढायला लागलाय. लोणावळा असेल किंवा जेजुरी असेल, असे तीर्थक्षेत्र किंवा पर्यटनाची ठिकाणं आहेत, या ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागलेत. आणि महाराष्ट्र पंजाब व्हायच्या अगोदर सरकारने त्या ठिकाणी निश्चितपणे त्याच्याबाबतची जागृती करून कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढवली पाहिजे, ही विनंती मला त्या ठिकाणी करायची आहे. आणि हे खरं म्हणजे सरकारने या बाबतीमध्ये निश्चितपणे निर्णय घेतला पाहिजे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स, अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल, ग्रामसेवक असेल, त्या गावातला पोलीस पाटील असेल, हे गावाचा खरं म्हणजे कणा आहेत आणि यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. आज आम्ही बघितलेलं आहे, करोना काळ असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टींमध्ये, मधल्या काळामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणाचं त्या ठिकाणी सगळा सर्वे करायचा होता, ह्या सेविका रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी नोटीसचं वाटप करत होते, सर्वे करत होते. तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकारने निश्चितपणे एक पॉझिटिव्हली निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याचबरोबर आशा वर्कर ज्या सहाय्यिका आहेत त्यांच्याही बाबतीत त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्याबरोबरच खरं म्हणजे अनेक प्रश्न माझ्या भागामधील शहरी भागामध्ये सुद्धा आहेत. मी गेली अनेक वर्ष पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे 15 गावं 33 गावं समाविष्ट झाली, त्याच्यामध्ये 15 गावं ही माझ्या मतदारसंघातली झाली आहेत. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणावरती टॅक्स हा त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी येतोय. आज त्यांच्या फ्लॅटच्या किमतीच्या 2 EMI एवढा, 2 कर्जाच्या हप्त्याने एवढा टॅक्स त्या ठिकाणी एवढा भरमसाठ येतोय. आणि दुर्दैव दुसऱ्या बाजूला असं आहे अध्यक्ष महोदय की त्या सोसायटीमध्ये राहण्यासाठी आज त्या लोकांचे 1-1 1.5-1.5 कोटीचे फ्लॅट आहेत आणि बादलीने पाणी लिफ्टने घेऊन जावं लागतं अध्यक्ष महोदय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. कचऱ्यासाठी 100 रुपये आणि काही काही ठिकाणी 1-1 हजार रुपये त्या ठिकाणी कचरा उचलण्यासाठी द्यावे लागतात.
अध्यक्ष महोदय, मला खरं म्हणजे आपल्या माध्यमातून सांगायचंय, शेवटी हे सर्व्हिसेस आहेत. आज कचरा असेल, आरोग्य असेल, कायदा सुव्यवस्था असेल, ह्या प्राथमिक गरजा ह्या लोकांच्यासाठी सरकारने त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्यांनी दिल्या पाहिजेत. आज जर बघायला गेलं भरमसाठ मोठ्या प्रमाणावरती टॅक्स घेतला जातो. माझ्याकडे त्या ठिकाणी मी मागेही बोललो होतो अध्यक्ष महोदय की फुरसुंगी आणि उरळी ही दोन गावं अशी आहेत की ती गावं आता कुठेच नाही आहेत. जेजुरी ग्रामीण, जेजुरीच्या परिसरातलं जेजुरी ग्रामीण परिसर, अध्यक्ष महोदय या तिन्ही ठिकाणी कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीये. ते महानगरपालिकेत नाहीयेत, ते नगरपालिकेमध्ये नाहीयेत, ते ग्रामपंचायतीमध्ये नाहीयेत. आज त्यांच्यासाठी कोणीही नाहीये. अध्यक्ष महोदय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. आज मला आमदार निधी टाकायचं म्हटलं 1 रुपया टाकता येत नाही, DPDC मधून त्या ठिकाणी निधी टाकता येत नाही, नगर विकासच्या वैशिष्ट्यपूर्ण मधनच फक्त आपण त्या ठिकाणी निधी टाकू शकतो आणि तोही तुटपुंजा मिळतोय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. पुणे महानगरपालिका आज फुरसुंगी आणि उरळीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंटला परवानगी देते. तिथं प्यायचं पाणी नाहीये, कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणावरती आहे, स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी नाहीयेत. ही सगळी अवस्था पुण्यामध्ये आलेल्या सगळ्या शहरांची आहे. अध्यक्ष महोदय, ही अवस्था असताना नव्या बांधकामांना परवानगी दिली जाते. मोठ्या प्रमाणावरती टॅक्सचं कलेक्शन, डेव्हलपमेंट टॅक्सचं कलेक्शन पुणे महानगरपालिका करते आणि आत्ताच्या बजेटमध्ये माझ्या या दोन गावांच्यासाठी त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाची बजेट प्रोव्हिजन केली आहे. अध्यक्ष महोदय, अख्ख्या पुण्याचा कचरा त्या ठिकाणी उरळी या ठिकाणी येतोय. आज पूर्ण पुण्याचा कचरा त्या ठिकाणी जिरवला जातोय. आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मोठ्या प्रमाणात म्हणजे वर्षाला 150 कोटींपेक्षा जास्त डेव्हलपमेंट टॅक्स पुणे कॉर्पोरेशन त्या ठिकाणी कलेक्ट करते. आणि पुणे कॉर्पोरेशन आज काय म्हणते, तिथे ते गाव हे पुणे कॉर्पोरेशनमध्ये नाहीये. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, हे गाव जर पुणे कॉर्पोरेशनमध्ये नाहीये, मग अधिकारी त्या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई करायला येतात, अधिकारी त्या ठिकाणी होर्डिंग्स काढायला येतात, अधिकारी सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी अडवणूक करायला येतात, त्या ठिकाणी त्यांना येत नाही. पण ज्यावेळेस काम करायचंय त्यावेळेस मात्र त्यांना त्या ठिकाणी असं दिसतं की ते पुणे महानगरपालिकेत नाहीये. अध्यक्ष महोदय, हीच परिस्थिती इतर गावांची. आज प्यायच्या पाण्याची अवस्था म्हणजे आपण आज मोठ्या गोष्टी करतोय. आज आपण म्हणतोय की देश जगातल्या 5व्या स्थानावरती आहे आणि आज आपल्या देशातल्या सगळ्यात सुधारलेलं शहर पुणे, बँगलोर, नोएडा हे तर आपण त्या ठिकाणी सॉफ्टवेअर शहर म्हणून ओळखले जातात. पुणे हे त्या ठिकाणी सगळ्यात डेव्हलप शहर आपल्या महाराष्ट्रातलं मुंबई नंतरचं म्हणून ओळख आहे. आणि त्या शहरामध्ये अध्यक्ष महोदय, मला एक थोडक्यात सांगायचं की परवा दिवशी मी माझ्या काही भागातल्या लोकांना भेटलो, त्या लोकांनी मला अक्षरशः सांगितलं की आम्हाला लाज वाटते.
पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून मुलं लोक त्या ठिकाणी राहण्यासाठी, शिक्षणासाठी, त्या ठिकाणी नोकरीसाठी, रोजगारासाठी अशासाठी पुण्यामध्ये आलेली आहेत. ती मंडळी काय म्हणतात, आम्हाला पाहुण्यांना नातेवाईकांना सांगायला लाज वाटते की आम्ही पुण्यामध्ये राहतो. आम्ही काय सांगतो, पुढच्या वर्षी या, या वर्षी येऊ नका, पुढच्या गणपतीला तुम्ही या. का? कारण आम्हाला पाणी पण नाहीये, आम्हाला नीट रस्ता नाहीये, आमच्याकडे कचऱ्याच्या परिस्थिती भयानक आहे, आमच्या सोसायटीमध्ये रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी लाईट नाही, त्यामुळे नको नको ते गोष्टी अंधारामध्ये त्या ठिकाणी घडतायत. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, आपण सगळ्यांनी डोळे सरकारने त्या ठिकाणी उघडले पाहिजेत की खऱ्या काय अवस्था आहे महानगरांची. अध्यक्ष महोदय, दुसरीकडे एक वेगळी परिस्थिती मला आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायची. ज्या गावातून मी त्या ठिकाणी येतो, सासवड नगरपालिका अध्यक्ष महोदय, आज इंदोर नंतर इंदोर हे देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून गेली 6 वर्ष इंदोर महानगरपालिकेची ओळख आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये यावर्षी स्वच्छ शहर या संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक आला. मला अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस हे सभागृह सुरू झालं त्यावेळेस महाराष्ट्राचं अभिनंदन होईल, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन होईल, त्याबरोबर माझ्या गावाचं, माझ्या नगरपालिकेचं अभिनंदन त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, देशामध्ये एक सगळ्यात स्वच्छ नगरपालिका, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून त्या ठिकाणी आदरणीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने काहीच केलं नाही, साधा उल्लेखही कुठे नाहीये, साधं ट्विट पण कुठे नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याहीपेक्षा दुर्दैव म्हणजे त्या शहरामध्ये आम्ही जे काही करतोय, समूहाने आम्ही गाव म्हणून त्या ठिकाणी करतोय, समूहाने सगळे नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतोय. निधीच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, तर अक्षरशः दुष्काळी परिस्थिती जशी माझ्या भागाची आहे ना, तशीच निधीची आहे. मागच्या 1.5 वर्षामध्ये व्हाईट बुक असेल, PWDचं बुक असेल, कसलंही बुक असेल, सगळ्यामध्ये निधीची, पण आम्ही क्वालिटीमध्ये आहोत, पण आम्ही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आहोत, आम्ही स्वच्छतेमध्ये आहोत, आम्ही महाराष्ट्राचं नाव वरती करायचा प्रयत्न करतोय. आज देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहराचं मी प्रतिनिधित्व करतो हे मला अभिमानाने त्या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती करायची की सभागृहामध्ये सासवड नगरपालिकेचं असेल, इतरही नगरपालिका आणि महानगरपालिका महाराष्ट्रातल्या त्या प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आलेत, यांचा अभिनंदनाचा ठराव आपण त्या ठिकाणी प्रकर्षाने या सभागृहामध्ये घ्यावा. आणि विशेष निधी अध्यक्ष महोदय या शहरांना, या नगरपालिकांना त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, यांना अप्रिसिएशन केलं दिलं पाहिजे. आज मी माझ्या लोकांना जाऊन काय सांगायचं अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की खऱ्या अर्थाने आज जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, एवढे डेडिकेटेडली आम्ही सगळी मंडळी काम करतोय.
आज माझ्या भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती, आज जलजीवन मिशनमध्ये नगर उत्थानमध्ये मी सासवड जेजुरी नगरपालिकेचा त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेली 7 महिने ती योजना मंजूर व्हावी त्याच्यासाठी पाठपुरावा करतोय अध्यक्ष महोदय. अजूनही यादीमध्ये यायला माझ्या नगरपालिकेला आत्ता कुठे मी त्या ठिकाणी विनंती करून करून त्या यादीमध्ये आल्यात. अध्यक्ष महोदय, ही अवस्था जर आमची होणार असेल तर मग आम्ही का क्वालिटी द्यायची? आणि हीच परिस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी राज्यातल्या रोजगाराच्या बाबतीमध्ये आज तरुण मुलं त्या ठिकाणी परीक्षा देत आहेत, पेपर फुटी होतीये, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी रोजगाराच्या बाबतीमध्ये होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मग आपण महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी क्वालिटीला महत्व देणार आहे की नाही? अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी सगळ्याच बाबतींमध्ये म्हणजे केवळ रोजगाराच्या बाबतीमध्ये नाही, परीक्षांच्या बाबतीमध्ये नाही, त्या ठिकाणी गावांच्या आणि भागाच्या क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपण देणार आहे की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला सरकारला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारायचा आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या आहेत. आज MSEB सारख्या अनेक खात्यांमध्ये कंत्राटी कामगार त्या ठिकाणी आपण भरलेले आहेत. त्या कंत्राटी कामगारांच्या बाबतीत सुद्धा विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कंत्राटी कामगार भरवलेत.
संपवा, संपवा संजयजी, संपवा.
त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आरक्षण संपुष्टात आले. आज मला सांगा ना. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार त्या ठिकाणी वाढलाय. आज स्थानिक स्वराज्य संस्था अध्यक्ष महोदय 2 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रतिनिधी नाहीये. अध्यक्ष महोदय, आज भीती अशी वाटायला लागली आहे की ह्या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांवरती पण आपण अपॉइंटेड पदाधिकारी नेमणार आहे की काय? अध्यक्ष महोदय, आज त्या ठिकाणी अंकुशच राहिला नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या समाजाचा आणि लोकशाहीचा मला वाटतं आत्मा आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावरती सुद्धा सरकारने त्या ठिकाणी विचार केला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचंय. आज लोकांना हवी असणारी कामं जी लोकांना हवी आहेत ती कामं त्या ठिकाणी केली पाहिजेत अध्यक्ष महोदय. आज पुण्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती मेट्रो करतोय, परंतु आदरणीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी PMPL जी सर्वसामान्य माणूस वापरतो त्या PMPL ला त्या ठिकाणी निधी उपलब्ध नाहीये. आज आमच्याकडे नीरेपर्यंत जाणारी PMPL, यवतपर्यंत जाणारी PMPL आज सगळे बंद झालेत का? गाड्या नाहीयेत. माझ्या सासवड डेपोमध्ये 60 ST त्या ठिकाणी होत्या, आता 27 ST वरती आलोय. अध्यक्ष महोदय, हे सर्वसामान्यांचं वाहन आहे, आज त्यांना आपण कधी प्राधान्य देणार आहे? आपण मोठमोठ्या गप्पा निश्चित मारतोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहेत ह्याचं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे सरकारने त्याच्या बाबतीमध्येही जागरूकता दाखवावी, हेच मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगायचंय. त्याच्याबरोबर एक शेवटचा फक्त विषय मांडतो, ज्याप्रमाणे अंगणवाडींना आता त्या ठिकाणी सोलर सिस्टीम अध्यक्ष महोदय सरकारने निर्णय घेतला, स्तुत्य आहे. तशाच प्रकारे सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना वीज पंप जोडीसाठी अध्यक्ष महोदय वीज पंप जोडीसाठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी वीज पंप जोडीला जी सौर पंप आहेत ते त्या ठिकाणी अंगणवाडीप्रमाणेच सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी भरावेत, एवढीच विनंती मी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. आणि पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय, आपण जी मला या ठिकाणी संधी दिलीत त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि निश्चितपणे 293च्या प्रस्तावाअंतर्गत ज्या सूचना किंवा ज्या गोष्टी आम्ही टाकल्या त्या टीका म्हणून सरकारवर टाकल्या नाहीत, तर अजूनही वेळ आहे, सरकारने त्याच्यावरती काम करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.